नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे, अक्षय आजीला सांगत असतो की मुरांबा जर आपल्या कंपनीला जॉईन केला तर आपल्या कंपनीला दुसऱ्या कुठल्याही कंपनीचं नाव जॉईन करावं लागणार नाही. पण आजी म्हणते, मला माहिती आहे हे सगळं नाटक फक्त मुरांब्याला कंपनीमध्ये एंट्री करवण्यासाठी करत आहे, म्हणजे त्याच्यासोबत रमाई ह्या कंपनीची मालकीण होईल, हो ना? जर तुला असं व्हायचं असेल तर माझ्या मरण्याची वाट पाहावं लागेल, मी काही रमाला माझ्या कंपनीमध्ये येऊ देणार नाही. तेव्हा अक्षय तिला समजत असतो, असं काहीही होणार नाही, रमा काही कंपनीची मालकीण बनणार नाही. पण आजी म्हणत असते, जर ह्या कंपनीला रमाचं नाव लावलं नाही आणि फक्त मुरांबाची एंट्री करणार असेल तर मी तयार आहे, तुला हे अट मान्य आहे का? तेव्हा तो म्हणतो, मी फक्त कंपनी वाचवण्यासाठी मुरांब्याचा बळी देत आहे, फक्त ह्या कंपनीसाठी. असं म्हणत तो आजीला वचन देतो आणि म्हणतो, ठीक आहे, या कंपनीला रमाचं नाव लागलं जाणार नाही, पण मुरांबा ह्या कंपनीच्या लिस्टमध्ये असेल. त्याच्या मनावर दगड ठेवून हा निर्णय त्याने घेतलेला असतो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की रमा बाळाला दूध पाजण्यासाठी तिला मांडीवर घेते, तिला दूध पाजण्यासाठी घेते आणि बॉटलमध्ये न चेक करताच ती बाळाच्या तोंडाला लावणार असते. तितक्यात तिथे सीमा धावत येते. सीमा तिला विचारते, अगं तू चेक केलंस का, ते दूध थंड झालं की नाही? तेव्हा ती म्हणते, अहो मी कधीच ठेवलं होतं थंड व्हायला, झालं असेल. पण ती म्हणते, तरी पण एकदा चेक कर ना, बघू मी करते. मग ती तिच्या हातावरती ओतून पाहते आणि म्हणते, अरे बापरे, इतकं चटका, किती गरम आहेस, तू चेक नाही केलेलं, असं कसं हलगर्जीपणा केलास? तेव्हा ती म्हणते, नाही मी कितीतरी वेळ ठेवून आले होते, त्याच्यानंतर मी घेऊन आले, याचा अर्थ थंड झाले असेल. तेव्हा ती तिच्याही हातावर चेक करते तर एकदम कडकडीत गरम दूध असतं ते. तेव्हा तिच्या लक्षात येतं, अहो मी ना ते तिथे किचनवर ठेवलं होतं, पण मला माहीत नाही असं कसं झालं, मी किती वेळ ठेवलेलं होतं. तेव्हा सीमा तिच्यावर चिडते, हे बघ, प्रत्येकजण माझ्यासारखं तुलाही वेंधळी वेंधळी म्हणू लागेल, हे मला आवडणार नाही, पहिले ना तू चेक करत जा. तेव्हा ती विचारू लागते, तुम्हाला हे कसं काय कळलं? तेव्हा ती म्हणते, बिचारी ती रेवा आहे ना, तिने मला सांगितलं की तू गरम दुधाची बॉटल घेऊन आली आहे, म्हणून मी तिच्या मागे इकडे आले आणि मला इथे आल्यावर कळलं खरंच ते गरम दूध होतं, फक्त आपल्या रेवामुळेच आज आपल्या बाळाचं तोंड भासता भासता वाचलं गं. तेव्हा ती म्हणते, आई तुम्हाला लक्षात येते का, मी बॉटल किचनवर ठेवली होती तेव्हा तिचं झाकण उघडं होतं आणि मी आले तेव्हा ती बंद होतं, तेव्हाही मला डाऊट आला होता, याचाच अर्थ हे सगळं कारस्थान रेवाचं आहे. मग त्या दोघीही म्हणत्या, हो असं असू शकतं, कारण तिने मला सांगितलं म्हणजे ती तिथे होती आणि मी जेव्हा बॉटल घ्यायला गेले तेव्हा ती तिथे नव्हती, मी तिला कुठे बॉटल गरम दूध आणताना दिसले, हा तिचा सगळा डाव आहे, तुमच्या लक्षात येतोय का? तेव्हा तीही म्हणते, हो असू शकतो, कारण तिने मला सांगितलं जाऊन बघा पटकन, रमा बाळाचं दूध तोंड भाजून टाकेल. खरंच ही किती रेवा कारस्थानी आहे, तिची ना वेगवेगळे डाव रोजच्या रोज चालू असतात, ती सगळे आपल्या दोघींमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात आणि अर्थालाही काय त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. कशी मेंटॅलिटी आहे ह्या मुलीची, ही हिचे डाव कारस्थान काहीच सोडणार नाही का, असं सीमा बोलू लागते. तिथे दोघींची चर्चा चालू असतानाच तिथे ती शशिकांत धावत येतो. शशिकांत म्हणतो, ही मुलगी जर माझ्या नातीसोबत काही करणार असेल तर तिच्याजवळ मी माझ्या नातीला ठेवणार नाही. आणि तुझ्याशी उद्धटपणे बोलत होती ना, याच्या अगोदरही तू बोलली होतीस माझ्या बायकोला वेंधळी असं काही काही, आणि जर तू परत माझ्या बायकोला काही बोलणार असेल तर मी तुझ्याजवळ हे बाळ ठेवणारच नाही आणि ते बाळाला माझ्याकडे, असं म्हणत अर्थाला शशिकांत मुकादम हिसकावून घेतात. रमा रडायला लागते, अहो मी काहीच केलं नाही, माझं ऐकून तरी घ्या. तो म्हणतो नाही, आता हे बाळ जाणार रेवाकडे, रेवाच त्याचा सांभाळ करणार, असं म्हणत तो बाळाला खेचून घेतो आणि तिला म्हणतो, जर तू माफी नाही मागितलीस तर मी तुझ्याकडे बाळ देणारच नाही. तेव्हा ती म्हणते, मी माफी मागणार नाही, ती रेवा तुमच्यासारखीच कारस्थानी आहे, तुम्ही दोघंजणं मिळूनही असे कारस्थान रचत असाल, मला ठाऊक आहे, तुम्ही दोघंही नाटकी आहात, ह्या घरामध्ये नाटकं करत आहात तुम्ही दोघं. तेव्हा तो म्हणतो, आम्ही नाटकं नाही करत, तू करते चांगलंपणाची, माझा मुलगा एवढा मोठा शेप बनणार होता, आता तुझा शेपूट बनून राहिलाय. इकडे मात्र रेवा सगळ्या गोष्टींची मजा घेत बाहेर उभी असते, आतमध्ये डोकावून पाहत असते. शशिकांत मुकादम मात्र आता काही केला तिला बाळ द्यायला तयार नाही. दोघांमध्ये हिसकाहिसकी सुरू होते, पण रमा बाळाला घेण्यासाठी काहीही करेल. ती म्हणत असते, तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे. सीमा तिला खुणवते, प्लीज तू माफी मागून घे, म्हणजे ते तिला तुझ्याकडे देऊन टाकतील. इकडे रेवा मात्र खूप मजा घेत असते, तिला छान वाटत असते हे सगळं पाहून. मग ती शशिकांत मुकादमसमोर हात जोडते, माफी मागते, मी असं पुन्हा करणार नाही म्हणते आणि नंतर तो देण्यासाठी तयार होतो आणि पुन्हा जर अशी चूक झाली तर माफीही मिळणार नाही अशी शेवटची ताकीद तो तिला देतो आणि मगच तिला बाळ देतो. हे सगळं करताना मात्र रमाला अजिबात आनंद होत नसतो. इतकं खोटं वागतात हे आणि मला माफी मागायला लावली आहे तेही बाळासाठी असं म्हणू लागते. तेव्हा सीमाई म्हणते, प्लीज तू माफी मागून घे, माफी मागितल्याने काय होणार नाही, बाळासाठी माग. मग ती म्हणते, मी मागितली पण मी आता पुन्हा कधीही माफी मागणार नाही, फक्त अर्थासाठी. इकडे मात्र शशिकांत तिला धमकी देऊन जातो की पुन्हा जर असं केलंस तर मी बाळ तुझ्याकडे ठेवणारच नाही. सीमा तिला म्हणते, मला माफ कर, मी तुला असं करायला लावलं, पण आपल्याकडे पर्यायच नव्हता गं, आपल्याला असं करावंच लागेल. पण का कुणास ठाऊक हे सगळं रेवाने केलेलं कारस्थान आहे असं वाटतं. आणि मग म्हणतात, बाळ खूप रडतंय, त्याला बाहेर हवेशीर घेऊन जाऊया आपण, मग तिलाही छान वाटेल. मग तिला बाहेर फिरवण्यासाठी त्या दोघीजणी बाहेर जात असतात. रेवा हे मात्र सगळं पाहत असताना किचनच्या भिंतीजवळ लपून बसलेली असते. आता ती बघ, सीमा आणि रमा तिला बाहेर खेळवण्यासाठी घेऊन गेलेले आहे. दोघीजणी बाहेर ओट्यावरती बसतात. इकडे मात्र रेवा बघते कोणी नाही आहे दिसत, ती लगेच रमाच्या रूममध्ये जाते. रूममध्ये जाऊन ती एक गोष्ट शोधण्याचा प्रयत्न करत असते. ती शोधण्यासाठी सगळ्या गोष्टींची उचकपाचक सुरू करते. आणि तिकडे सीमा आणि रमा दोघीजणी गप्पा मारत बसलेले असतात. बाळाला किती छान वाटत असेल बाहेर येऊन, मस्त तिला पाऊसही दाखव, तिच्याशी गप्पा वगैरे मारत असतात. तुला बरं वाटतंय की नाही, तू थोडा वेळ रडू नको असं म्हणत असतात. एकमेकींकडे ते पाहत म्हणतात, खरंच ती खूप कारस्थानी आहे, तिचे संपण्याऐवजी वाढतच चालली. इकडे मात्र बाळाकडे पाहत पाहत सीमा आणि रमा दोघीही गप्पा मारत असतात. किती निरागस आहे, तिला जर काही झालं असतं आपल्याकडनं तर मला खूप वाईट वाटत आहे असंही रमा बोलू लागते. आणि ती म्हणते, खरं सांगू का, मी बाळावरती अधिकार गाजवण्यासाठी बाळाला सांभाळत नाही. मला ना त्या अभि आणि रेवावरती अजिबात विश्वास नाही. ते दोघं बाळाला सांभाळू शकता असंही मला वाटत नाही, म्हणून मी तिची काळजी करते. मी अधिकार नाही दाखवते तिच्यावरती. मलाही माहिती आहे तिचे वडील अभिच राहणार आहे, पण रेवा तिची आई कधीच होऊ शकणार नाही आणि तिची जबाबदारी घेऊ शकणार नाही. म्हणून मी बाळाला एवढी सांभाळत असते, एवढी काळजी घेत असते, असंही ती सीमाशी बोलू लागते. सीमा म्हणते, हो गं, हे सगळं खरं आहे, तू टेन्शन घेऊ नको. बाळाला आपण कुणाकडेही द्यायचं नाही. आपण दोघीजणी आता आणखी जास्त तिच्याकडे लक्ष द्यायचं, चांगलं सांभाळायचं तिला, असंही दोघी बोलत असतात. पुढे आपल्याला असं दिसेल की रेवा रमाच्या रूममध्ये जाते. ती आतमध्ये गेल्यानंतर तिची शोधाशोध चालू असते. तिला काय शोधायचं असतं कुणास ठाऊक. सगळ्या खेळणीला ती खोलून खोलून पाहत असते. सगळ्या गोष्टी उघडल्यानंतर तिला एक बाहुली दिसते. त्या बाहुलीला अर्थाला खूप आवडते. ती बाहुली घेऊन मात्र आता रेवा तिच्या रूमकडे पळत सुटलेली असते. आता तिचा पुढे काय प्लॅन असणार हेही कुणाला ठाऊक नाही, पण ती बाहुली तिने व्यवस्थितपणे चोरून तिच्या रूमकडे घेऊन गेलेली असते. कुणाचंही इकडे लक्ष नसतं. इकडे मात्र रमाला आणि सीमाला टेन्शन आलेलं असतं की इथून पुढे आपल्याला खूप काळजीपूर्वक सांभाळावं लागेल बाळाला आणि कुणाकडेही द्यायचं नाही. आपण दोघींनीच एकमेकींना मदत करायची आणि त्या बाळाला व्यवस्थित सांभाळायचं, कुणाच्याही भरोशावर ठेवायचं नाही. आता आपल्याला खूप सांभाळायला हवं. मी ना खूप काळजी घेईल, सीमा म्हणते, माझ्यापासून किंवा तुझ्यापासून आपलं हे बाळ हिरवून घेतलं नाही पाहिजे. आज पाहिलं ना यांनी कसं केलं, माझ्या अंगाला तर काटाच आला होता, घाम फुटला होता मला अक्षरशः. म्हणून तर मी तुला म्हटले एकदाची माफी मागून घे आणि आपल्याकडे बाळ घेऊन घे. रमा मात्र टेन्शनमध्ये येते, इमोशनल होऊ लागते. बाळाला जर कधी काही झालं किंवा माझ्याकडनं हिसकवलं कोणी तर. इकडे मात्र बाळाची बाहुली घेऊन रमाच्या रूममधनं रेवा तिच्या रूममध्ये आलेली असते आणि अभिला सांगत असते, अभि हे बघ ना, मी छोटीशी बाहुली आणली आहे अर्थाची. आणि तो तिला पाहू लागतो आणि ती म्हणते, आपल्याला अशी प्रॅक्टिस करायला हवी, बाळाला कसं घ्यायचं कसं ठेवायचं, तूही कर प्रॅक्टिस असं म्हणू लागते. मात्र तो तिला नकार देत असतो, हे सगळं मला आत्ता नको आहे, मला अजिबात नको आहे. ती त्याला हट्ट करत असते की मला अर्थासारखं बाळ आपल्या रूममध्ये हवं आहे, आपल्याकडे ती आली तर किती छान. मात्र तो तिला फेकून देतो त्या बाहुलीला. तो म्हणतो मला हे काहीही नको आहे, त्या बाळालाही मला सांभाळण्याची इच्छा नाही आहे, मी काही सांभाळू शकणार नाही. तेव्हा ती म्हणते सांभाळ तर रमा आणि अक्षयच करतील, पण तिच्या बाबतीतले निर्णय आपण तर घेऊ शकतो ना, आपण तिचे आई बाबा आहोत ना. पण तो म्हणतो नाही, त्या दोघांनी सांभाळला आहे, तेच तिचं काय करायचं काय नाही ठरवतील, मला बाळाची जबाबदारी अजिबात नको आहे, तिचं शी सू काढणं ते सगळं रडणं मला ह्यातलं काही म्हणजे काही नको आहे. तेव्हा ती म्हणते असं का म्हणतोस रे तू, आपण थोडा वेळ तिला आणत जाऊ, बाकी वेळ रमा आणि अक्षय सांभाळत जातील. तो म्हणतो नाही म्हणजे नाही, मला त्या बाळाला पाहिलं की आरतीची आठवण येते आणि आरती आपल्यामध्ये नाही हे त्या बाळामुळे मला कळतं आणि मला खूप आठवण येते मग आरतीची, मला खूप कसतरी होऊ लागतं. असे होऊन इमोशनल तो बोलू लागतो. रेवाला मात्र आता पुढे काय प्लॅन करावा सुचेना.
तितक्यात मात्र त्याच्याजवळ ती जाऊन बोलते, हे बघ, आपण बाळाला फक्त सांभाळ करायचा किंवा असे निर्णय घ्यायचे, सांभाळ आणि जे शी सू काढणं सगळं काम आहे ना ते आपण रमा आणि अक्षयकडेच ठेवायचे, आपण नाही घ्यायचे, असं मी सांगत आहे. पण तो म्हणतो माझी आत्ता मेंटॅलिटीच नाही की मी बाळाला सांभाळू शकतो किंवा तिच्या बाबतीतले निर्णय घेऊ शकतो. रेवाला तो साफपणे नकार देतो. रेवा खूप प्रयत्न करत असते त्याला मनवण्याचा, पण तो काही तिचं काही ऐकायला तयार नसतो. मात्र आता तो तिला म्हणतो, आपण आपल्या दोघांमध्ये हे जे अंतर आहे ते संपवायला हवं. तू सांगितलं होतं त्याप्रमाणे मी वागत आहे ना. तेव्हा तिच्या लक्षात येतो त्याला काय म्हणायचं आहे. तेव्हा ती तिथून उठते आणि लांब जाऊन उभी राहते. तेव्हा तो म्हणतो, का बरं तू माझं काही ऐकत नाही? मी तुझं इतके दिवस ऐकलं ना, तू जसं सांगितलं तसं केलं. मी कितीतरी दिवस झाले आपण थेंबालाही मी दारूच्या बॉटललाही हात लावलेला नाही आणि तू म्हणते तसं मी वागतही आलो आहे. आता आपली दोघांना जवळ येण्याची वेळ झालेली आहे ना, असंही तो म्हणतो. तिच्याजवळ जातो, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. ती नुसती काही ना काही कारण सांगून टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करू लागते. ती त्याला म्हणत असते, हे बघ, आपण थोडं अजून वेळ घ्यायला हवा. तेव्हा तो तिला नकार देतो. अजून किती दूर राहू तुझ्यापासून? मी किती दिवसापासून प्रयत्न करतो, किती मेहनत केली तुझ्यासाठी, तू म्हटली म्हणून मी पिलेलोसुद्धा नाही आणि तू आता म्हणते वेळ नको, अजून थोडा वेळ घ्यायला हवा. मला आता अजून वेळ नाही घ्यायचा आहे, तू माझ्या लवकर जवळ यावी असं मला वाटत आहे. मग तो तिच्याजवळ जातो, तिला मिठी मारण्याचा प्रयत्न करतो. ती लगेच म्हणते, ठीक आहे, आपण आज सेलिब्रेट करूया, सेलिब्रेशनशिवाय काय मज्जा नसते ना. मग तो म्हणतो, म्हणजे काय सेलिब्रेशन नको, मी नाही घेणार, तुला मी वचन दिलं आहे, मी पिणार नाही. तेव्हा ती त्याला समजून सांगते, अरे आता आपल्याला दोघांना एकमेकांसोबत टाईम स्पेंड करायचा आहे, कितीतरी दिवस झाले आपण काहीच सेलिब्रेट केलेलं नाही, त्याच्यामुळं मी म्हणते तुझ्यासाठी आपण दोघंजणं मिळून सेलिब्रेट करूया, थोडीशी एन्जॉय करू आणि मग थोडं जवळ येऊ, असंही ती त्याला समजावून सांगते. त्याला मग ती सोप्यावर नेऊन बसवते, त्याच्यासाठी छान ड्रिंक वगैरे घ्यायला जाते, बॉटल वगैरे ग्लास सगळं आणते, त्याला एक पॅक बनवण्यासाठी बनवून पण देते आणि त्याला ती घे म्हणत असते. पण मात्र अभि तिला नकार देत असतो. इतक्या मुश्किलीने सोडली आहे, आता मी पुन्हा घेणार नाही, तुला वचनही दिलं आहे ना मी. पण ती म्हणते, असं कसं चालेल, आता आपण दोघं मिळून सेलिब्रेट करायचं आहे ना, मग माझं ऐकायला हवं की नाही. मग ती त्याला हा आग्रह करत असते, छान छान गोष्टी इकडच्या तिकडच्या बोलू लागते. मग त्याचं मन त्या बॉटलकडे पाहून, त्या एक ग्लासमधल्या पॅककडे पाहून काय करावं त्याला सुचेना. प्यायची तर आहे पण वचन दिलेलं आहे. तो तिला नकार देत असतो, पण ती त्याला म्हणते एकच घे वाटलं तर. तो म्हणतो ठीक आहे एकच घेईल, परत तू हट्ट केला तरी मी दुसरा पॅक घेणार नाही हं. तेव्हा ती म्हणते हो असं म्हणते आणि त्याच्यासमोर बॉटलही ठेवते आणि ती त्याला सांगते की मी 2च मिनटात तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते असं म्हणून ती खाली निघून जाते. तिला माहिती आहे हा काही तोंडाला लागल्यावरती एवढ्यामध्ये ऐकणार नाही, बॉटल संपवणार म्हणजे संपवणार, हा टून झाला की माझ्याकडे येण्याचा विषयच राहणार नाही. ती त्याच्याशी गोड गोड बोलून त्याला प्यायला देते आणि खाली काहीतरी खायला घेऊन येते असं सांगून जाते.
मागे वळून पाहते त्याच्याकडे, तो एकदम मस्त पीत असतो. ती म्हणते मी तुला माझ्या शरीराला कधीच स्पर्श करू देणार नाही, तू कायम ह्याच भ्रमात राहा की तू माझ्याजवळ येऊ शकतो. इकडे मात्र ती आता परत रमाच्या खोलीत आलेली असते. आता तिचा प्लॅन दुसरा चालू होणार असतो. आता तो दुसरा प्लॅन काय हे आपण पाहूया. ती ना एसीचं रिमोट शोधते. एसीचं रिमोट शोधत असताना इकडे तिकडे उचकपाचक सुरू करते. तिला ते रिमोट भेटतंही, पण बाहेरून कानोसा घेते तर रमा, सीमा आणि अर्था ह्या तिघीही रूममध्ये येत असतात हे तिच्या लक्षात येतं. पटकन ती रिमोट ठेवते आणि ती जाऊन बाथरूममध्ये लपून बसते. मग ती बाहेर कोण आले म्हणून गुपचूप दरवाजातनं पाहतही असते. इकडे बाळ झोपलेलं असतं, त्याला पाळण्यामध्ये ठेवून सीमा म्हणते तू ना एसी चालू कर, तिला जास्त थंडीही गरमही व्हायला नको, थंडीही वाजायला नको, अशी चालू कर. ती म्हणते ऑलरेडी चालू आहे आणि टेम्परेचरही दोघींनी चेक केलेलं असतं. पण ना तिला जवळ झोपायला आणि तिची भावली लागते, तिच्या आवडीची भावली तिथे दिसत नाही असं रमा बोलू लागते. मग सीमा म्हणते इथेच कुठेतरी ठेवली असेल गं, तुझ्या लक्षात नसेल, थांब मी शोधते, ही आहे का ही आहे का असं म्हणत सगळ्या भावल्या ती पाहू लागते. मग ती म्हणते नाही, तिच्या आवडीची जी भावली आहे ती इथे नाहीच आहे. मग त्यांना डाऊट येतो, ह्या रूममध्ये अभि किंवा रेवा जर आले असेल, त्यांनी त्या भावलीचं काही केलं असेल तर. आणि मग ते दोघीजणी बोलता बोलता म्हणतात चल बरं आपण रेवाच्या रूममध्ये पाहून येऊया, ती सध्या कारस्थानं तीच करते ना, तिनेच ती बाहुली लपवलेली असेल किंवा कुठेतरी ठेवली असेल असं म्हणत दोघीही लगेच चर्चा करतात. आणि पण काय करावं, जावा की नाही, असं गेलं आणि काही दुसरंच पाहायला मिळालं तर. पण दोघीजणी एकमेकींना हिंमत देतात, जाऊन पाहावं तर लागेल ना, बाळाला एकटं कसं ठेवायचं. सीमा म्हणते अगं बाळ झोपलं आहे, अजून इथे कोणी नाही आहे, आपण पटकन जाऊन पटकन बघून येऊया, दोघी पण जाऊ, एकटी तू नको जाऊ असंही सीमा रमाला म्हणते. मग दोघीजणी मिळून त्याच्या रूममध्ये जायला निघतात. इकडे मग ते दोघीजणी गेल्यानंतर रेवा हळूच डोकावून पाहते, त्या दोघीही रूममध्ये नाही हे तिच्या लक्षात येतं. मग ती तिचा प्लॅन पुन्हा सुरू करते. ते एसीचं रिमोट ती पुन्हा हातात घेते आणि टेम्परेचर अशा पद्धतीने सेट करते जेणेकरून बाळाला खूप जास्त थंडी वाजेल. 18वरती ते टेम्परेचर ती ठेवते आणि बाळाला जाऊन म्हणतेही, बाळा थोडीशी थंडी वाजेल पण तू घाबरू नको हां, तुला काही होणार नाही, थोडासा ताप येईल, थोडीशी आजारी पडशील बिचारी गं, असं म्हणत तिच्याशी ती बोलू लागते. इतका क्रूर आणि असा विचार करणारी जर बाई असेल तर काय होणार ह्या अर्थाचं कुणास ठाऊक. इकडे मात्र ती रूममधनं पटकन पळ काढते बाहेर जाण्यासाठी, कोणी येण्याच्या आतच. रमा आणि सीमा दोघेही अभिच्या रूममध्ये जातात. त्यांना जे दृश्य दिसतं त्याच्यानंतर सीमाला मात्र शॉक लागतो. इकडे अभि एकदम मस्त पिऊन टून झालेला बेहोश अवस्थेत तो त्या बाहुलीची छान प्रकारे मस्त ड्रॉइंग, मेकअप असं सगळं काही करू लागतो त्या बाहुलीवरती. तिचे हातपाय सगळे काढून ठेवलेले असतात आणि ही अक्षरशः विकृती आहे असंही सीमा म्हणू लागते. हे काय प्रकार आहे असंही अभिला विचारण्याचा प्रयत्न करू लागतात दोघी पण, पण तो इतका पिलेला असतो, काय बोलतो काही सुचेना. सीमाने त्याच्या हातातनं बाहुली हिसकावून घेतलेली असते. काय करतोयस तू हे, छोटी आहे बाहुली आहे अरे ती. तो म्हणतो मला तिला ना मिशा बनवायच्या, गोड गोंडस गुलाबी, किती छान बाहुली आहे ना, तिला मिशा राहायला बनवायची, माझ्याकडे दे मी मिशा बनवतो. मग आता रमाला खूप राग येतो. रमा विचारू लागते, रेवा कुठे गेली तुला माहिती आहे का? तो म्हणतो मला नाही माहीत कुठे. ही बाहुली तुझ्याकडे कशी आली, ती खाली होती ना. मग तो म्हणतो मला काय माहीत कशी आली, ती ना माझ्याकडे नेहमी चालत चालत येते, तिला ना असे पाय फुटतात, मग अभिला शोधत शोधत चालत चालत ती येते, ती ना तात्या विंचू तात्या विंचू कुठेही जाऊ शकते ती बाहुली असं म्हणतो आणि खिदी खिदी हसायला पण लागतो. खरंच ही एकदम विकृती आहे असं सीमाही बोलते. त्या दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो की त्याची पुन्हा ही अशी दारुडे अवस्था पाहून. इकडे मात्र रूममध्ये अक्षय येतो आणि पाहतो टेम्परेचर इतकं थंड झालं आहे रूम, बाळासाठी हे योग्य नाही, म्हणून तो रमाचं काहीही न ऐकता तिच्यावर जोरजोरात चिडायला लागतो. मग आजीही म्हणते ही मुलगी ह्या मुली बाळाला सांभाळण्याच्या लायकीची नाही, हिच्याकडे हे बाळ देणं म्हणजे मूर्खपणा आहे असंही ती बोलते. ना तिला घर सांभाळता येत ना तिला बाळ सांभाळता येत असंही ती बोलू लागते. आणि आता ते आजीने शेवटची वॉर्निंग दिली आहे, अजून एकही तक्रार जर तुझ्याकडे आली तर तुझ्याजवळ मी अर्थाला काढून घेईल असंही आता धमकी आजीने रमाला दिलेली आहे. पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर घेऊन येऊ. धन्यवाद.